नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे नांदेड नाक्याचा चौक जो आहे, नांदेड नाक्या चौकपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2200 रुपये स्क्वेअर फुटाने अर्जंट प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही प्लॉट व्हिडिओमध्ये बघू शकताय. प्लॉट पाहण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकताय. त्यासाठी तुम्हाला एक पासपोर्ट साईजची फोटो, आधार कार्डची झेरॉक्स कॉपी आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि 2% आपलं ब्रोकरेज असतं, हे तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. मित्रांनो, खूप सुंदर आहे. बाजूला 2500 रुपये स्क्वेअर फूट आणि त्या ठिकाणी रेट चालू आहे, परंतु अर्जंट विक्री असल्यामुळे हा प्लॉट 2200 रुपयाने आपल्याकडे आलेला आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. पाहता तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी नांदेड रोडून आल्यानंतर जो सिद्धेश्वर मंदिराकडे रोड जाणार आहे, या ठिकाणी मेन रोड बघू शकता. पेट्रोल पंपाच्या अगदी बाजूने आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, अतिशय योग्य किमतीमध्ये अर्जंट प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांच्याकडे कुणाकडे भांडवल आहे, गुंतवणुकीसाठी प्लॉट पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी विजन सिटीमध्ये जवळपास 2500 रुपये स्क्वेअर फूटचा जवळजवळ या ठिकाणी प्लॉटचा रेट आहे. या ठिकाणापासून नवीन जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल होत आहे ते अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. बायपास रोड अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. खूप चांगलं डेव्हलपमेंट या ठिकाणी नांदेड रोडला होत आहे. मेन रोडला 3-3,500 रुपये स्क्वेअर फुटापर्यंत या ठिकाणी रेट गेलेले आहेत. तर ज्यांना कोणाला प्लॉट घ्यायचा असेल तर मित्रांनो 2200 रुपये स्क्वेअर फुटाने अतिशय योग्य अशा रेटमध्ये आपल्याकडे एक खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात नवीन माहिती मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकताय. इथून आतमध्ये जायचं आहे. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड केलेलं आहे, पूर्ण लेआउटला कंपाऊंड आहे. सातपाणी सँक्शन लेआउट आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. पाऊस असल्यामुळे या गवत जास्त आलेलं आहे. समोरच्या बाजूला प्लॉटच्या समोर 30 फुटाचा रस्ता आहे. सातपाणी आणि सँक्शन लेआउट आहे. पूर्व दिशेचा हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. तुम्ही बघू शकताय. पूर्व दिशेचा प्लॉट आहे समोरच्या बाजूला, तुम्ही बघू शकता. अधिक माहितीसाठी खाली नंबरला संपर्क.